हॅलो. आज आम्ही प्रथमेशने असं ठरवलं आहे की आमच्या झाडावरचे सगळे आंबे काढायचे, कारण गेले आठ ते दहा दिवस आम्ही आंबे काढण्यासाठी माणूस शोधतोय, पण कोण मिळतच नाही आहे. तर प्रथमेशने असं ठरवलं की चला अपना हात जगन्नाथ, आणि आता तो आंबे काढतोय. एक मिनटं दाखवतो तुम्हाला. सो प्रथमेश रेडी? <laughs> सावकाश रे.
पिशवी दे.
औ आणते.
अशी घेऊन बांधायची असते
हां,
दाखव तुला कशी बांधायची. तोंड कमी ठेवायचं जरा.
मी चुकीची बांधली का?
बांधलीस बरोबर, पण अजून जरा जवळ घेऊन बांधली की सांडणार नाही हाताने.
ओके. इथे कुठल्या तरी झाडावर कावळ्याचं घरटं आहे, त्याच्यामुळे असे
काजूच्या झाडावर असेल असं वाटतंय मला.
काजूच्या ना,
कारण
कारण आंब्याच्या झाडावर तर कुठे दिसत नाहीये.
सगळेजण एकदम धावले वर चढल्यावर.
हो, प्रथमेशनी आंबे काढायचा टास्क घेतलाय आणि मी हा सगळा पतेरा गोळा करायचा टास्क घेतलाय. झालं?
या वर्षीचा पहिला आंबा काढला.
येस, एक आंबा काढलेला आहे. चलो आता तू काढ आणि पिशवी भरली की मला सांग, मी तोपर्यंत पतेरा गोळा करते.
डन.
चल. प्रथमेशने आंब्याचा पहिला लॉट पाठवलाय खाली. येस, आपल्या घरचे आंबे प्रथमेश. हॅलो,
हा,
आपल्या घरचे आंबे.
लाख मारली.
हो थांब, ए पिशवी घे वर.
कशी घेऊ?
प्रथमेश आंबे काढतोय अजून आणि मी तेवढा वेळात एवढा पतेरा गोळा केलाय, तरी अजून हा पूर्ण एवढा गोळा करायचा.
एवढा चार दिवस झाले. नाही नाही, आहे तिथे गणपती एवढंच नाही.
आज एवढा पतेरा काढून झाला आमचा, साफ करून माझा,
यांचं झाला.
जाळून पण टाकला. तर हा अजून एवढा शिल्लक आहे.
साक्षात आत्मा.
झालं?
अजून थोडे आहेत, आता संध्याकाळी किंवा उद्या बघूया.
ओके,
दमायला झालं,
आता भूक लागली,
भूक लागली आणि पाय दुखले उभं राहून.
चला या खाली. आणि आता पाहुणे आलेत, त्यांचा पाहुणचार करायला पाहिजे ना.
हो,
ते जे खराब होतात हे पूर्वी अगोदर खराब आहे ना.
पायांचा लवशवती झाला.
औ.
त्या झाडावरच कसं झाड आहे.
ते तोडूनच शकतो
आज एवढे आंबे मिळालेत
आंबा वाचवायला पाहिजे म्हणून ते ठेवत गेलात ना, प्रत्येक बुंद्या बुंद्याला येणार त्याच्या ह्याच्यात. बघा सगळीकडे.
आणि हे दोन पाहुणे आलेत आमच्याकडे.
हो, कलिंगड घेऊन आले तर असंच कसं रिकामी जायचं असं त्यांना वाटलं त्यांका बहुतेक.
हा, त्याच्यामुळे आता आम्ही फलाहार करणार आहोत
नाश्त्याला
नाश्त्याला.
नाश्ता दिला नाही तर बरा म्हणून येताना बहुतेक सोय करून आलेत नाश्त्याची. <laughs>
चला आता टोपली घ्या. तू हे घे, मी टोपली घेते.
चला हे पचकेलंस.
पिशवी असू दे. हा का टाकला?
तिकडे तिकडे खाय, तिकडे
तो पण वरूनच तोडलाय.
कुठला आताच पडला होता.
ये ना.
चला, दोन तीन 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 साडेतीन डझन आंबे मिळाले. त्याच्यातले डझनभर पायरीचे आहेत, बाकीचे हापूसचे आहेत, दोन अडीच डझन. उरलेले संध्याकाळी काढणार. आता दमाला झाला.
हे आज काढलेले आंबे आणि प्रथमेश आता ते पुसून ठेवतोय, जेणेकरून त्याचा चीक जाईल सगळा. आणि चीक असला आंब्याला तर ते कुसतात असं म्हणतात. चार दिवसापूर्वी जे आंबे काढले ना, ते आडीत घातले होते. आडीत म्हणजे पिकायला ठेवले होते गवत घालून. ते आता झाले का बघूया. ओ, पायरीचे नाही झालेत अजून. हे वाव,
हा,
हा बघ रंग बघ,
छान झालंय. कापूया.
हा जरासा कुसला,
एखादा होतो तसा आपटला की जरा कुठेतरी.
मग हा काढून ठेवते ना.
ठेव बाजूला ठेव.
हे अजून व्हायचे आहेत,
हम्म.
अजून दोन दिवसांनी होतील. हा पण काढू,
हम्म, बाजूला काढ.
ठेवूया.
हे दोन आता हा कापून देवाकडे ठेवणार का?
कापून नाही, कापायच्या आधी.
अख्खा. अच्छा.
आणि आज काढलेले आंबे दाखव ना.
हम्म. पिशवी उचल. आज एवढे आंबे मिळाले, ह्याच्यातले थोडे हापूस आहेत आणि थोडे पायर आहेत. दाखव.
हा पायर
हां, हे बघा, ह्याला असं खालून ना टोक असतं आंब्याला, तो पायर. आणि हापूस असा गोल असतो, गोल.
आणि हा हापूस.
ह्याला टोक नसतं बघा. छान आहे. पहिल्या देवाला नैवेद्य काय का देवासमोर ठेवायचा पहिला?
हा, आणि बाप्पाला सांगायचं ना असेच भरपूर आंबे मिळू दे पुढच्या वर्षी पण, आम्हाला विकत घ्यायला लागतं नाही.
हम्म. नक्की.
गेल्या पंधरा वीस दिवसात आंबे तसे भरपूर खाल्ले विकत आणून,
हम्म, घरचा आंबा पहिल्यांदाच खातोय.
पण घरचा आंबा तो घरचा आंबा.
कसं आहे?
क्लास. ये तुला पण भरवते.
हम्म.
सालासकट खाणार आहेस तू?
हम्म.
सालासकट आंबा खाल्ला.
मस्त आहे आपलं सगळं.
हम्म?
मस्त.
आजचा आमचा आंब्याचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मुक्तछंदला सबस्क्राईब करा.